नमस्कार, Jay Hind News मराठी चॅनलवर आपले स्वागत आहे. पाहत रहा बिनधास्त बेधडक बातम्यांसाठी Jay Hind News मराठी. आज अहमदपूर तहसील कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान राबवले. ह्या अभियानात जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयरचे प्रमाणपत्र वाटप करून जनतेची सुविधा व्हावी हा हेतू होता. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी डॉक्टर वर्षा ठाकूर घुगे उपस्थित राहणार होत्या, परंतु त्या उपस्थित राहू शकल्या नाहीत. उपविभागीय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे व तहसीलदार श्रीमती उज्ज्वला पांगरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. नायब तहसीलदार श्री संतोष अनर्थे, नायब तहसीलदार श्री अभिलाष जगताप, श्रीमती शुभांगी जवादे, श्री संजय भोसीकर आदींची उपस्थिती होती. या अभियानात सेतू सुविधा व आधार केंद्राचे सर्व संचालक उपस्थित होते. यावेळी श्रीमती उज्ज्वला पांगरकर तहसीलदार यांनी मनोगत व्यक्त केले. या मनोगतात त्या म्हणाल्या, शेतकऱ्यांना शेतकरी प्रमाणपत्र लवकरच देणार असून यापुढे शेतकऱ्यांच्या व जनतेच्या सर्व सुविधा सोडवण्यात तहसील कार्यालय कुठेही कमी पडणार नाही व पुढील आठवड्यात हे अभियान पुन्हा होणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी, बिनधास्त बेधडक बातम्यांसाठी Jay Hind News मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनला दाबून बेल आयकॉनवर बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद. Jay Hind News Marathi.